नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो आजचं काय प्लॅनिंग असणार आहे, आ- काय Loading असणार आहे, तुम्ही बघू शकता कोणत्या ठिकाणी आहे मी. मी आहे नर्सरीवर आणि आपल्याला हेच रोपं घेऊन जायचं आहे नाथखोळा आणि जळगाव धुळा या ठिकाणी. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. तर अ, बघू शकता तुम्ही इथं कशा प्रकारे रोपं लावली जातात. इथं पहिले बियातून रोपं उगवली जातात आणि नंतर हे शेतकऱ्यांना पाठवली जातात. ते शेतकरी मग त्याचं प्लांटेशन करून मग फळं निघतात आणि मग मार्केटमध्ये येतात. तर ही सगळी प्रोसेस सुरुवातीला इथं असते, इथं सुरुवात होते आणि त्याच्यानंतर मग शेतकऱ्यांच्या बांधावर जाते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे रोपं आहेत आणि हे रोपं आहेत कलिंगडाची, कलिंगड, टरबूज म्हणू शकता, वॉटरमेलन. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता गाडी आता आपली अं, लावलेली आहे. आपण भरण्यासाठी गाडी पहिले खाली करून घेतली आणि वरती टपावर पण कॅरेट होते, ते पण खाली करून घेत आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपण गाडी Loadingला घेतली. गाडी लोड करून घ्यायला सुरुवात केली. मित्रांनो, गाडी लोड करताना तुम्ही बघू शकता छोटे छोटे कॅरेट आहेत, ते व्यवस्थित लावून घेत आहेत आणि त्याच्यानंतर मग अं, वाहतूक सुरू आहे. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपले व्हिडिओज असेच बघत राहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता.
तर फायनली मित्रांनो, आपली गाडी लोड झाली. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे टप पण मारलाय बघा, टप्पावरती पण कॅरेट आहे आणि पाठीमागं तुम्ही बघू शकता कशा प्रकारे लोड केलेली आहे. नर्सरीची नर्सरीचे रोप आहेत, त्याच्यामुळे जास्त काय वजन नसतं या कॅरेटला, एक दीड किलोचं कॅरेट असतंय. तर तुम्ही बघू शकता टोटल गाडी आपली Loading झालेली आहे कम्प्लीट. आता वाजलेले आहेत साडेपाच आणि आता आपण इथून निघणार आहे. तर पहिले आपल्याला टायर चेंज करायचा आहे. रात्री आपल्या महिन्यानं आपल्याला धोका दिलाय, टायर फुटलेला आहे. तर अं, बघू शकता, तर बघू शकता हे ऑनर आहेत या नर्सरीचे. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशी स्ट्रॉबेरी सारखी एक इटॉस आलेली आहे आणि त्याच्यात कोण आहे तर मुक्ताई चे मॅनेजर आहे दिवेकर साहेब. तर तुम्ही बघू शकता ते पाहणी करण्यासाठी आले, गाडी कशी लोड झाली कशा प्रकारे. ते आता आपल्याला ग्रीन टिक देऊन इथून रवाना करणार आहेत. सर नमस्कार. आणि सर सोबतच आपल्याला ऍडव्हान्स पण देणार आहेत, कारण की आपल्याला पुढे खर्च पाण्यासाठी पैसे लागणार आहेत. चला तर बिल वगैरे घेतलेत. चला बाय बाय साहेब.
बाय.
चला
पुढं चोपड्याला.
चोपड्याला चोपड्याला तर फायनली रेड किंग घेऊन आता आपण निघालोय चोपड्याला.
रेडकिंग.
बिल वगैरे घेतले, पेमेंट वगैरे घेतले. चला निघू, बाय बाय. तर फायनली मित्रांनो, आता आपण आळे फाट्यावरनं चोपड्याच्या दिशेने निघालेलो आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आता आपण इथेच एंड करूया. भेटूया पुढच्या सेकंड पार्ट मध्ये. तर व्हिडिओ बद्दल बघितल्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.